परभणी जिल्हा भाजपच्या वतीनं गव्हाणे चौकात फटाके फोडून जल्लोष साजरा. राजधानी दिल्लीत तब्बल 27 वर्षानंतर भारतीय जनता पार्टीची सत्ता. दिल्ली येथील विधानसभेच्या निवडणुकीत भाजपानं घवघवीत यश मिळवले. त्या यशाबद्दल आज परभणी जिल्हा भाजपच्या वतीनं शहरातील गव्हाणे चौकात फटाके फोडून जल्लोष साजरा केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे मोहन कुलकर्णी, मधुकर गव्हाणे, राजेश देशपांडे, दिनेश नरवाडकर, राजू शिरडकर, गणेश देशमुख, नितीन शुक्ला, सादिक अली इनामदार, किशनसिंग टाक, गोपाल जौंजाळ, निखिल जौंजाळ, शकुंतला मुंडे, शमा शेजावळे, राजेश चव्हाण, हरी महाराज आदींसह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज दिल्ली येथे भारतीय जनता पार्टीने जी उत्तुंग भरारी घेतलेली आहे, 48 सीटा या वन वे आणलेल्या आहेत, त्या फक्त मोदीजी आणि जनतेच्या मोदीजींना जनतेने जे आशीर्वाद दिले, प्रेम दिले, त्याबद्दल सर्व दिल्लीवासियांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. आणि लाडकी बहीण ही योजना परत सुद्धा चांगल्या जोशात चालू होईल याचा आम्हाला पूर्णतः खात्री आहे.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, परभणी.
लोकनायक न्यूज.